लवकर लवकर करा हे टाइमपास लवकर करा अरे तयारी करतोय आपण पण गणपती कधी आणायचा <laughs> गणपती तुला हे बड्डेच डेकोरेशन गणपतीचं डेकोरेशन वाटत मग तू बड्डेला काय पुढच्या वर्षी लवकर या अशी पट्टी लावतोस <laughs> अरे गावडे काय स्वतःच्या नाही तर लोकांच्या स्किटमध्ये तरी लक्ष घाल अरे <laughs> ते खांडेकर आजोबा आहेत ना खांडेकर आजोबा त्यांचे मित्र नाही का ते hmm. बा त्यांचा बड्डे आहे आज मग ते खांडेकर आम्हाला त्याविषयी भेटले ते काय बोलले त्यांना ना आपल्यासारखं ना असं यंगस्टर लोकांसारखं बड्डे सेलिब्रेट करायचंय त्याची तयारी करतोय आपण यार ah. आ, हे बघ फुगवलेत केलाय बस हे बस जास्त टाइमपास करू नका आजोबा आता येतीलच आजोबांना घेऊन अरे बघा हे तुम्हाला माहिती आहे ना त्या आल्यावरती आपल्याला काय बोलायचं हो आहे मोर्या yeah! मोर्या नाही रे सरप्राईज असं म्हणून त्यांचं स्वागत करायचं केलेलं ah. का ah. आता लपाय पटकन मला फोन आलेला आता कधी पण येतील काय रे तू म्हातारा झालास मी अजूनही लौचीकाय मी अजूनही स्कीट करू शकतो <laughs> आय मेले अर्धी लाकड मसनात गेले तरी तुला स्कीटच करायचे आहे रे लवचिक बोलशील तर मी पण कमी ना कशाला झेपत नाही तर कशाला मोडली ना चरबी चरबी सरबी आहेत कुठे तुझ्याकडे कधी होती तू घरी कशाला घेऊन आलायस मला आपण काय केलं तरुणपणात जायचंय आपण तुझा बड्डे एकत्र करायचो म्हटलं आता पंचायत जुव्हा पण बड्डे एकत्रच करूया नाही रे नाही आता इच्छा नाही बड्डे साजरा करण्याची माझी प्राजक्ता मला सोडून गेली नाही आपली प्राजक्त आपली नाही नाही माझे प्राजक्ट झाड्या अरे कॉलेज मध्ये तिला विचारलं तिने तुला नकार दिला त्यानंतर संपूर्ण आयुष्य माझ्यासोबत संसार केला आणि अजूनही तुझ्या डोक्यातून जात नाही तुला वाटत <laughs> काय तुला वाटत मलाच नाही बघता नेहाला पण वाटत कोण नेहा कोण बायको कोण तुझी झाड कोण नेहा मला सांगतो लग्नाचे गुण नाही वजन काट्यावर एकशे छत्तीस काकडा जुळला आणि लग्न लावून एवढा चांगला दृश्य कशाला आठवण नको तु तेच म्हणतोय खांडे नको आता जड झाले मी तुझा आज बड्डे ना असं यंगर सर ने को ने को ना ना अरे कर नको रे ये ये ये। ये। नाही अरे पण हे सगळं करण्याचे काय कर मित्र करणार कोण करणार हो रे बस रवासार माझा मित्र खंडे खांडेकर नाही ते खांडेकर आजोबाच गेले ना आजो गे नाही ना आम्हाला त्याने सांगितलं होत की तुम्ही आलात ना की आल्याला सरप्राईज असं ओरडायचं म्हणून काय रे हा आलो आलो हो मला बोलवलं आलो दोन मिनट दोन मिनिट हा हा हॅलो हॅलो हा नातेवाईकांना बोलवून घ्या मी हा मी येतोय मी दत्तू प्रोडक्शनवाला मला खूप काम आहे परस्पर <laughs> ए तू प्रोडक्शनवाला आहे तुला खूप काम आहे परस्पर विरोधी दोन वाक्य बोलू नको एक तर प्रोडक्शनवाले तर खूप काम आहेत बोल प्रोडक्शनवाल्याला काम असते ते इथे स्किटमध्ये झेलकरी म्हणून कशाला ठेवलं असते तुझं काय बाबा वाक्य आठवत नाही म्हणून थांबलंच काय सपोच सांगतो मला काय माहित नाही मला वाटलं गणपती आणायचा मग गेले रे सगळे गेले खांडेकर खांडेकर उठे माझा मित्र खांडेकर अरे सांगत होतो झेपत नाही तर कैशाला खांडेकर नाही असा मला एक त्याला सोडून जाऊ शकत नाही तो मी आधी खात्रीही करतो मेल्याने आयुष्यभर स्किट लिहिलं ना त्याचे हृदयाचे ठोके पण आता टाईप केल्यासारखे के वाचले हे खांडेकर खांडेकर अरे स्क्रिप्ट रिजेक्ट झालं वाटत <laughs> होती ती धुकधुकी दुख पण गेली का काय खांडेकर नाही खांडेकर जाऊन चालणार नाही खांडेकर खांडे खांडेकर ती बघ प्राजक्त आली बघ खांडेकर ना, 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 केस बघ बरोबर आहे की नाही कशाला कशाला केस कशाला सुधारणार नाही तू जाड्या कशाला कशाला एवढं सगळं करतो घाबरलो तू पण जायच्या वाटेवर होत हे पूलचा एक, एक मित्र माझा घाबरलो आता कुठे काढ सगळ्या बर्थडे सेलिब्रेट करायला आलो ना इकडे हो पण तू काय ते रस्त प्राईज दिला दिला गेले ते सरप्राईज सरप्राईज झाला तुझाय माझा कशाला पण ते वय झेपत नाही रे तुला असं कसं अरे आपण मी तुझा मित्र नाही काय रे कॉलेज मध्ये आपल्या दोघांना शोला मध्ये जो जय विरुद्ध जोडी म्हणून मी आणि विरुद्ध कुत्ते कुत्ते आता कुठे पहिल्यासारखं राहिलाय पण तुला आठवतंय तू जयसारखा कॉईन उडवायच छाटा कापा करायला कुठला छाटा कापा अरे छापा काटा छापा काटा करायला कॉइन उडवायचा एकदा आठवते डायरेक्ट ते कॉइन तुझ्या घशात गेलं होतं तीन डझन केळी खाल्ली होती सालन सकट साला काय दिवस होता रे ते होता कॉइन सापडला होता पण छापाने काटा पुसून गेलो होत

हे मेनबत्ती पेट रे आहे मेल ना मेनबत्ती पेट वर मेणबत्ती पेट वर आहे भोजनेचा बर्थडे म्हणजे बड्डे म्हणजे विशेष आहे आधीच सांगतो अरे हो <laughs> हे mm. <laughs> का मोदीच आता मेणबत्ती पेटवेपर्यंत काहीतरी करतो नाही तेच म्हणाले तसं लिहिलं काही नाही करून ठेव असं म्हणाले <laughs> <laughs> <ए बना। laughs> लाकड पेटतील ह्याच्या आधी लवकर पेटवाय <laughs> <laughs> भोजना खांडे का खांडेकर अरे मेणबत ते तशाच राहिलं खांडेकर खांडेकर आजोबात मिसले वाटत खंडे आलो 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 लगेच आलो खंडे हॅलो हॅलो आता ॲक्च्युअलमध्ये नातेवाईकांना बोलवा बोलवाशी कुठून फोन लागला होता माझा मला खूप काम आहे जो ठरलं हो तुझा एक खंडेकर खंडे ए ए नाही असं सारखं सारखं नाही करायचं आहे मला एकट्याला भीती वाटते कर नाही आम्हाला एकट्याला सोडून जाऊ शकत नाही खंडेकर आहेत काही लाफ्टर राखून ठेवलेत खंडेकर वा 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 <laughs> ए ए, ए खंडेकर तुझी बायको नेहा माहेरी चालली बघ सुगा सुगा नाही जनाबा गेली का चल पेग भर पेग आणि चकली आणि चकली आणि पापड भिजत ठेवो पावले जात नाही ना आता गुण टाकू आणि क्वार्टर कॉट क्वार्टर अच्छी क्वार्टर अरे वाईन मध्ये कोल्ड ड्रिंक टाकून पिणारा आणि त्याच एका ग्लास मध्ये फुलटू होणारा याला क्वार्टर झेपते ते राहू दे हे पोरांनो याने आहे जिवंत ते जाऊ दे आजोबा नाही झेपत कशाला करता, करता तुम्ही तुला झेपत नाही तरी स्किट करतोय ना मला बोल काय माझा मित्राचा बड्डे आज मी सेलिब्रेट करणार म्हणजे करणार पण जाऊ दे खांदे करा आता दोन जाऊन आलास परत आता काही नको बाय तुला पोचवलं शिव का मी जात नाही बघ मी तुला खांद आयुष्यभर ब्रेकअप झालेल्या मुलींचा खांदा झाला आणि आता माझा खांदा होतो आता आपण हे करायचं डान्स करायचो डान्स खांडे झाला डान्स अरे नाही रे नाही म्युझिक लाव यो डीजे दत्तू इन द मिक्स मिक्स थांबक करूया था, ना इकडे इकडे त्याला पकडा दोघांनी डान्स करायचं असा रे मी आलो न तुम्ही करता डान्स चला ए, था था चला, चला ला, म्युझिक लावा खांडेकर झालं आता अजून बाकी अजून काय बाकी आता फक्त जायचं बाकी हे आपण त्या लग्नात लोकांना देतो अक्षता नाही रे मेला अक्षता नाही ते नाही का आपण कवर घालतो आणि वरती नाव लिहितो पुस्तक नाही का आपण अभिनंदन ते देताना बोलतो ना हा टिप गो <laughs> बोज हे तू विसरतोस की मुद्दाम करतोस एवढं <laughs> नाही रे गिफ्ट तो एवढं का एवढा नाही गिफ्ट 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 हे रे गिफ्ट तो गिफ्ट हे हे भोजन आहे हे हा हा बा पैसे जमून जमून तुझ्यासाठी गिफ्ट घेतलं हो। कशाला अभिनंदन रे अभिनंदन थँक्यू मित्र आयुष्यात नसला तर किती उणीव भासते कुणाला माहिती बर मग आता मी येऊ मग नाही ते उघडायचं आणि इथंच बघायचं अरे आता हे घरी जाऊन बघ नाही म्हटलं उघड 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 हे खे खांडेकर हे असे चाळे सोबत नाही तो तुम्हाला अरे वा प्लास्टिकचं कवर उघडत नाही आवयात बघ एक दोन तीन ए भोजने ए। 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 अरे मी जाता जाता हाच गेला हडकर माझ्यात शक्ती होती म्हणून आलो हा नाही यायचं परत आता वाजवा तुम्ही